I don't think so. No, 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 no.
तर आज बराच पसारा झालाय घरी, छोटी छोटी कामं सुरू आहेत. झालं ना व्यवस्थित?
झालं, सगळं झालेलं आहे लावून.
आरसा पाहिलास का आपण?
आरसा बघितला पण व्यवस्थित बसलाय पुष्कर.
बघ हाईटला तुला.
हे बघ ना, व्यवस्थित आहे. हे बघ ना,
हो, परफेक्ट आहे.
परफेक्ट बसलाय. आणि इथे आपला लॅम्प पण येतो ना.
हो राहू, आज सकाळपासून पसारा ना सगळं आपल्या घरात.
<laughs>
राहू म्हणतोय काय चाललंय काय ड्रिल.
रावण उठल्यापासून ड्रिलचे आवाज काय येत आहेत आज.
हो इबा राहू, इथे किती माती झाली आहे?
<laughs>
ड्रिल केलं.
हे नाही झालं अजून इन्स्टॉल.
मनपसंत आहे.
ते एकच राहील मनपसंत, राहूचं मनपसंतच लावायचं राहिलंय फक्त.
तुझं अच्छा मनपसंत आहे म्हणे, मनपसंत रावायचं राहिलंय, बाकी सगळं चालू आहे. काय अच्छा कार्टून बघणार का नंतर?
कार्टून.
राहू ही टेप घेत जाऊ नको. हा हा, हे लागेल हाताला तुझ्या.
नाही. हा.
हा, आणि पुन्हा मग मगाशी तेव्हा झालं होतं ना इथे हाता बोटाला, तसं पुन्हा होईल.
पटकन जर
हा, मग परत डॉक्टरकडे जायला लागेल आपल्याला.
हा. हा.
तसंच होणार आणि कापलं जाणार ते, हो की नाही?
हो, हा लॅम्प ठेवतेस का जागेवर आता?
हो, एक मिनिट, अजून हे लावून होऊन जाऊ दे.
हा हा
इकडचा रॉड जरा सगळं स्वच्छ पुसते, त्या टेबलवरती पण सगळी माती माती झाली आहे.
हो
आणि मग तो लॅम्प तिथे शिफ्ट करूया परत.
चालेल चालेल.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. असो घरात पसारा बघितला असेल आज. आज सगळ्याचं Installation करून घेतलेलं आहे. फक्त TV राहिलाय आणि ज्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आम्ही काही घेऊन आलो होतो, काही ऑर्डर केल्या होत्या, त्यासुद्धा सगळ्या फिटिंग करायच्या राहिल्या होत्या, कारण ते दादासुद्धा अवेलेबल नव्हते. सो त्या दादांचा सुद्धा फोन आला होता की मी आज येऊन ते करून जातो. त्याच्यामुळे त्यासुद्धा सगळ्या गोष्टी लावून झालेल्या आहेत. वॉशिंग मशीन सुरू झालेलं आहे, ते सुद्धा दादा सकाळी येऊन गेलेत. जरा सगळं स्वच्छ घर आवरून घेते आणि मग तुम्हाला सुद्धा दाखवते की आज काय काय फिट सगळीकडे करून घेतले.
तर तिथे बेडरूम मध्ये सगळं ड्रिलिंग वगैरे करायचं होतं, आरसा लावून घ्यायचा होता, असं सगळं इथे आणून ठेवलंय. हे आता परत सगळं जागेवर ठेवायचंय. जात आहे ना पाणी आता व्यवस्थित याच्यात?
हो जात आहे, ते पण ना जरा पाईप
हा एकदा आपण चेक करूया पूर्ण पाईप पाणी मोठा होण्या जरा.
पूर्ण
हे बघ थोडेसे धब्बे आहेत तर ते आपल्याला पुसून घ्यायला लागतील.
ते ना सगळंच हा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायला लागणार आहे ते.
तर अशा प्रकारे सगळं फिटिंग सुरू आहे, Installation सुरू आहे. आणि आम्ही सुद्धा अजून नीट पाहिलं नाहीये, ते दादा सगळं लावून गेले की आपण बघूया सगळं. काय झालं, काय ओरडतोय? हा
जैसी तैसी.
हा जैसी तैसी.
जैसी तैसी.
राहुलला ताप येऊन गेल्यापासून अजून एनर्जी आली.
अजून एक्स्ट्रा चार्ज झालाय तो.
हा जास्त एनर्जी आली का?
हा
तर फायनली सगळं Installation, डेमो, काही सगळं फिटिंग जे करायचं होतं ते सगळं झालेलं आहे.
सर, येस, TV सुद्धा लावून झालाय.
हा आपण ते सगळं बघूया, पण त्याआधी आता अंकिता पटकन लंच करायला घेते, कारण ते करता करता सगळी लंचची वेळ आलेली आहे.
<laughs> आलेली आहे, थोडासा उशीर सुद्धा झालाय.
हो
सो असं जेव्हा घरात काही कामं असतील आणि उशीर झालेला असेल तेव्हा बेस्ट ऑप्शन is khichdi.
त्यासाठी मस्त अंकिताने इथे बटाटा, कांदा, कोथिंबीर चॉप करून घेतलेला आहे.
<laughs> कोथिंबीर, कढीपत्ता, येस, टोमॅटो चिरते, मस्त कुकरला खिचडी लावणार आहे.
दाल खिचडी, क्या बात आहे, मस्त एकदम.
येस,
आणि फायनली TV install झालेला आहे. त्याचा आता डेमो सुद्धा आम्हाला दिलेला आहे त्यांनी. आणि राहू आता PushkarAnkita Vlogs लावून बसलाय.
<laughs> आईच दिसतीये ना तिथे.
आईच दिसतीये. कसं वाटतंय टीव्ही झाला ना फायनली?
<laughs>
मस्त.
तेरा मनपसंत.
हा.
हा, मनपसंत म्हणे माझं मनपसंत वस्तू.
खुश आहे आता. आणि घरात आज ना त्याला खूप असं झालं की ज्या ज्या गोष्टी आपण आणल्या होत्या ना त्या सगळ्या जागच्या जागी गेलेल्या आहेत.
जागी लावले आहेत हो.
त्याच्यामुळे तो एवढा खुश आहे ना, काय करू आणि काय नको असं चाललेलं आहे त्याचं. हे बघ, हे बघ, तुला कट करून ठेवलंय, हे घे.
अच्छा, टोमॅटो विदाऊट बी, बी नाही आहे यात.
विदाऊट बी.
तरी अजून बराच पसारा आवरायचा राहिला आहे, अर्धा आवरलाय. सो ते सगळं झालं की आपण एक एक बघूया काय काय कसं कसं इन्स्टॉल केलंय, काय काय फिट केलंय ते. आणि ओपनिंग सुद्धा PushkarAnkita Vlogsनेच आम्ही केलेलं आहे
माझी स्कूटर.
<laughs> येस, राहुल ज्याच्यात स्वतःचा खेळायचा आहे तो व्लॉग लावून बसला.
टीव्हीचं. हा, राहू स्वतःचा ब्लॉग लावलाय राहूने.
<laughs>
अंकिता पार्सल आलंय.
हा ठेव इथे.
काय दही मागवलंयस ना?
हो, दही आहे. आणि मेन एक गोष्ट आहे त्यात,
क्या बात आहे. तर मस्त दाल खिचडीसाठी अंकिताने आता दही मागवलंय आणि ते आलेलं आहे. सो आम्ही मस्त दाल खिचडी दही एन्जॉय करणार आहोत. दहीलाच म्हणालीस ना मेन गोष्ट, का काय अजून आणलंय?
अजून एक गोष्ट आहे.
काय आहे?
गेस करा बरं दोघांनी. राहू पण विचारतो आई काय मागवले. तूप नाही, तूप आहे, आजी घेऊन आलेली परवा तूप.
हं? मग काय आणलंय?
गेस करा, मेन गोष्ट आहे.
पापड.
पापड पण आहेत.
मग
नाही, दोघांनाही नाही येते.
नाही नाही आता येते का?
लिक्विड वॉश, कपडे धुवायचे नसेल.
ओ, वॉशिंग मशीनचा लिक्विड वॉश, कपडे धुवायला ओपनिंग, वॉशिंग मशीनचं ओपनिंग.
<laughs> येस, आता सगळं सगळं आवरलं की त्याचं सुद्धा ओपनिंग करणार आहे आज.
हा, अच्छा अच्छा. आणि सॉरी, मगासपासून मी दाल खिचडी दाल खिचडी करत होतो. ही दाल खिचडी नाहीये, साधी खिचडी करते अंकिता.
मुगाची डाळ ऍक्च्युली करणार होते, पण ह्या सगळ्या नादात ना माझी डाळ लावायची राहिली, म्हणून म्हटलं आता मग मुगाची डाळ आणि तांदूळ असं मिक्स करूया.
मला वाटलं खरंच दाल खिचडी करते तू. अच्छा अच्छा, ओके. आणि परवा आई आली होती तर तिने आणल्या आहेत नारळाच्या वड्या. सो मस्त नारळाच्या वड्या खाऊया आता. पाडलास ना, क्या बात आहे. त्याचं पण ओपनिंग झालं पाहिजे ना.
ते पाहिजे मेन.
पडण्यात, हा मग रिमोट पडण्याचं ओपनिंग झालेलं आहे.
आता रिमोट आणि याची चावी फ्रीजची, हे तो मॅनेज करणार आहे.
हा हा, ते तो सगळं मॅनेज करणार आहे राहू, मॅनेज करणार आहे.
मी मॅनेजर आहे.
मॅनेजर आहे कसला फ्रीजचा?
<laughs> फ्रीजचा.
हा चालेल. मग आम्ही सांगायचं का तुला
<laughs>
हा.
मॅनेजर आम्हाला हे करून द्या, चालू करून द्या.
हा, माझ्याकडे राहणार.
पण थोडासा टीव्ही आम्हाला पण द्याल ना बघायला?
हा, टीव्ही आम्हाला बघायला देशील ना?
हो देईल, पण रिमोट माझ्याच हातात मिळणार.
अच्छा, रिमोट तो आपण सांगायचा आम्हाला हा चॅनल हवा आहे किंवा.
अरे बापरे, हा आम्हाला काय बघायचंय ते आम्ही तुला सांगू.
चालेल चालेल.
मनीचा गोल झाला.
झाला?
तो बघ.
ही राहूची खिचडी इथे तयार झाली आहे. राहूचं लंच सुरू आहे.
सुरू आहे.
लंच बरोबर काहीतरी खेळणं पण सुरू आहे.
हा,
रब्बर घेतलेत आणि काहीतरी म्हणे करतोय त्या रब्बर्सची.
आणि राहूच्या हाताला आत्ताच लागलंय, त्याच्याची जिवाळी झाली होती, अजूनही ते बरं झालं नाहीये, त्यामुळे आत्ता त्याला तात्पुरतं भरवावं लागतंय. नाहीतर राहू आमचा मस्त स्वतःच्या हाताने जेवतो ना,
हा, लेफ्ट हाताने आता.
पण लेफ्ट हाताने खिचडी तुला नाही खाता येणार, भातू नाही खाता येणार, म्हणून ठीक आहे आता.
भातू नाही खाता येईल ना म्हणून.
हा.
बाकी सगळं तू लेफ्ट हाताने खातोय सध्या.
हा, चिप्स बिप्स सगळं लेफ्ट हाताने.
चिप्स. हा, आणि आपली खिचडी मस्त आता तयार झालेली आहे. अंकिता इथे सर्व करते खारोड्या, दही, लोणचं आणि मस्त खिचडी.
येस, आजचा सिम्पल बेत.
आम्ही आता
तर मगाशी मस्त लंच करून झाल्यानंतर पटापट घरातलं सगळं आवरून घेतलंय. मध्ये आमचा चहा सुद्धा पिऊन झाला, पण फार काही आम्ही शूट नाही केलं कारण भरपूर पसारा होता. सो म्हटलं पहिले पटकन आवरून घेऊया. आणि आता सगळं घर छान लागलेलं आहे. तर बेडरूम पासून सुरुवात करूया. बेडरूममध्ये जी एक गोष्ट लावून घ्यायची होती ती म्हणजे हा आरसा. हा आरसा आम्ही अमेझॉनवरनं मागवला होता, जो तुमच्याबरोबर शेअर केला होता. तो फायनली आज लागलेला आहे.
आणि वन ऑफ the गरजेची वस्तू आपल्या बेडरूममधली, कारण आपण बाहेर जाताना आवरायचं असतं आपल्याला, त्यामुळे आपल्याला आरसा हा महत्त्वाचा असतो. आणि आमचं अजून वॉर्डरोब झालेलं नाही आहे. वॉर्डरोब झालं की तो आरसा येईलच, पण तोपर्यंत आम्ही असं इथे मस्त ड्रेसिंग टेबल काइंड ऑफ आणि मग त्याच्यावरती हा आरसा असा आम्ही हे करून घेतलेला आहे.
नंतर बाथरूममध्ये हे जे आम्ही बाथरूम ऑर्गनायझर घेतलं होतं ते सुद्धा आज इथे फिट करून घेतलंय. आणि सेम असे दोन पीस मागवले होते. सो एक तिथे वॉशरूम मध्ये फिट करून घेतलंय आणि एक इथे लावलंय.
थोडंसं छोटं आलं ना आपल्याला, I guess या डब्या छोट्या आणून मग शॅम्पू वगैरे इथे राहतील व्यवस्थित.
हे बघ, ही साईज आहे ना, ही परफेक्ट आहे.
हां
ही अशी पण राहते कारण
हां, मग ती आणली की आपल्याला परफेक्ट होऊन जाईल.
परफेक्ट होईल. त्यानंतर हे हुक्स एक ह्या दाराच्या मागे लावलेत आणि सेम अगेन हे आम्ही दोन आणले होते. सो इथे लावलंय आणि एक या बाथरूमच्या दाराच्या मागे लावलंय.
आणि इंटरकॉम सुद्धा इथे लावून घेतलाय, त्याचं पण काम आज करून घेतलं. आणि टीव्हीचं ओपनिंग मगाशीच केलं आम्ही, तुम्ही पाहिलं असेल. आम्ही PushkarAnkita Vlogs टीव्हीवर पाहिले आज. आणि तुम्ही आमचे व्लॉग्स कशावर पाहायला प्रेफर करता, म्हणजे मोबाईलवर की टीव्हीवर, हे सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा. सो आम्हाला सुद्धा ते कळेल.
कळेल, येस, की तुम्हाला कशावरती बघायला आवडतात आमचे व्लॉग्स.
बघायला आवडतं मोठ्या स्क्रीनवर. आम्ही आज मोठ्या स्क्रीनवर खूप दिवसांनी पहिल्यांदा पाहिले.
<laughs>
आम्ही मोस्टली मोबाईलवरच बघतो.
मोबाईलवरतीच बघतो. येस,
आणि इथे एक पॅसेजमध्ये कर्टनसाठी एक रॉड बसवून घेतलाय.
रॉड.
आता तो एक कर्टन आणायचा आहे, म्हणजे मस्त पॅसेजमध्ये सुद्धा असा एक कर्टन लावता येईल. लिव्हिंग रूम मधनं पाहिल्यावर असा हा इथे मस्त कर्टन असेल, पॅसेज आणि लिव्हिंग रूमचं पार्टिशन.
आणि मेन आज या मशीनचं ओपनिंग करायचं आहे. जसं म्हटलं की त्याचं Installation आज झालेलं आहे. सो आज आता पहिल्यांदा मी एक कपड्यांचा लॉट मशीनला लावणार आहे. सो मशीन स्टार्ट करूया आपण.
किती कपडे ऍड केलेस?
नॉर्मल जेवढे 13-14 सांगितलेत ना आपल्याला तेवढेच ऍड केले.
हा, तर अशा प्रकारे पहिल्यांदा अंकिताने नवीन मशीनमध्ये कपड्यांचा लॉट लावलेला आहे. पाण्याची लेवल किती ठेवली? मीडियम हाय ठेवली.
हाय हाय हो. अशा प्रकारे नवीन आणलेल्या सगळ्या गोष्टींचं Installation झालेलं आहे. ज्या गोष्टी फिट करायच्या होत्या त्या सगळ्या आज फिट सुद्धा करून झाल्यात. आणि छान वाटतं जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या जागेवरती छान ऑर्गनाईज करून ठेवतो. सो असं हळूहळू आमचं घर सुद्धा सेट होत आहे. आज हा ब्लॉग इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again, bye.
Someday you'll have it your way.